Hello hello.
Sevalal Maharaj की जय.
हॅलो.
भजन पूजन कशासाठी?
माणसाला मनुष्य येण्यासाठी.
बरोबर छ?
हा.
भजन पूजन कशासाठी?
आचरण शुद्ध होण्यासाठी.
भजन पूजन कशासाठी?
भवसागर पार तरण्यासाठी.
येरो नाम भजनचं बियाव.
हा.
बरोबर छ?
आज कळच भजन तो ना.
बस.
आम्हाला
भजनाती भय दूरवच मन काही कमत सात आठ जण बारच छु.
काही वेळी हिम्मत पकडन बोल.
गोळे खिशम छ.
मरगो तो मरगो हात फुक जावस तोन लोक या काही वेळी
कोणी मरुनी.
हा वा
कारण सर्वप्रथम आता ढवळकेवाडी तांडेर नायक कारभारी पोलीस पटले सरपंच उपसरपंच
वा वा
वा वा.
वसेच हमें आमंत्रित की जो को हमार बालू मामा पवार.
हम्म मार भावकीर भरोसे मत बोलेस.
वो कोणी मत तार भावकीर भरोसे कोणी बोल रो.
हा म्हणजे हिशोबे ती बोललं मग.
मार डोकरी पवार चक्रन बालू मामा पवार मार मामा छे. हा वो ती केरो छु मग
हम्म कश कशेन दिने ते तार बापे कपटी ना.
वो आमंत्रित कीधे इंदूर सेरो पावदर्शन लू छु आणि कार्यक्रम सुरुवात करू छु.
वा शाबास. हा काही र
ओन संत के जीभ तो बडी चलो गडी मलक मठारण बो.
हीरा भरी कोठडी रे एन दमे दमे तीखो.
बोलो जगत गुरु सेवालाल भगवान की, जगदंबा देवी की, संत तपस्वी रामराव महाराज की, पवन सुत हनुमान की, अवतारी जेतालाल महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की.
जय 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 जय।
जय.
करताळीन सगुणी हमारो हालो हालो
राय रे बाय
कोण बलाहू बंजारी भावे ए
राय रे बाय
याडी आजो आजो समाज मायानी
राय
ए बंजारी माहो हवे आलो
राय रे बाय
कोण बलाहू बरी माहो हवे
अरे शबकी माता बोला बारीक पेकड निवड
कोण बलाहू पंढरी माहो हवे
पांडुरंग आये बोला.
कोण बलाऊ यळंदिरी भाऊ हवे
ए गज चोराये बोला.
सोळा वरसे ध्यान वदायो रे
राये
वत गरवायो चांग देवे
देवा
भुवागे पाया तो
आयो देसना
ओ सापेरो शांभो
लाये मेरे देवा.
हो. चराचरे वास केवळ आदिमाया शक्ती याडी खरोखर जगद्गुरु सेवादास महाराजन दिनो अवतारेने घाली करतानी वाजा वजायन मळो बरोबर छ जनाच बंद पडगो
हा उभ्या ओळखो मार एकलेच आवाज आरो इथे की मस्त आवाज येरो उबंच.
देखा ब
हा सामने नाही हमार मार.
हा
हॅलो.
हा दिनो और संत के पशु का होता पनैया एक बार नरने करने की तो बरोबर छ का करो छो પછી વાજા વજાય મળો આપણે कराती મળો बरोबर છે.
हा वा काय रा नर का कुछ ना होय रा नर का नारायण वेजाव. वा शाबास शाबास. हा हा
बालासाहेब देवराव पवार हमार मामा समते एक से एक रुपया सप्रेम भेटचा धन्यवाद. चालू भजने सुरुवात दिनू का केरो छु
वा लोकून हीच पाचशे तीन तोन हीच शंभर येती.
कोणी पिसार करत छे आपले
हा हा टाटा बिर्ला रावलाच तार पण हमार पुरता वेद.
पिसा सारू भजन छे नी रे.
हाव ने
बालू मामान मालम छे फक्त प्रकाश महाराज उंदूर फोने पर आव जाओ छे.
बस वन दोन मालमच ढवळ केवाडी काही चीज जोको.
हा
हा वन मालमच नि लोई मुंडा लागो नि ओरे घंटा दी घंटा बरकार सात आठ हजार रुपये जावचा वन मालमच कशीन पिसा बोलूची तू पण जिलकरी पुरता वेद.
कोणी कोणी दिनू वसो छे नी पिसा सारू भजन छे नी
हा हा तारकन पिसार काहीच कमी छे नाही. हम दोई तीन तो दिचार थैली दाब दाबन भरभर नायचा तारी आप.
कोणी पिसार विषय मतलब कटी कटी प्रेमेर खातीर जाऊ लागत छे.
हा हाव ने हाव ने कतराक कमायची पिसा घणे कमाली दे.
पिसानाच काही करे वाळो छे कतरा कमाई वाळा छा घणे कमा लीधे हो खूप काही कमाई वेगळी सेवा भया कर दिलो पिसार गरज छे नी फक्त आयचा कसे सारू.
हाव हाव शाबास. आ हा हाव ने
पण मग તમે બેઠે છો કો મારા બાપે હું ન
हाव ताराडी बाप का
म्हणजे बापे समान केरो છું
मग ताराडीने एवढी दे मेल ते काय आंगडा.
उंदून केरो છું તમે एकच विनंतीच बिया
वा वा आधार कार्ड तो एकले रोज नाम दी काय मग यात्रा भली किंमत यावगे.
विनंतीच ओ देवेऊन वंदन बादेम करा
हाव हा बाध्यम करो दे येऊन.
पण जेरे घरे याडी आणि बाप छ ओर सेवा करो.
वा वा हा जत्रा भजन्याच वत्रा मोकाट फरो.
તમારી याडी बाप देखो घर जान जंग चढ रोज जंग.
येरो मत सांभळो.
मारो सांभळो इंद्रो काहीच मत सांभळो मजे बोली तो खरोच.
जेर घरी याडी आणि बाप छ ओर सेवा करो.
वा वा हा हा
आणि याडी तम जरा आंगाव ओ मारी याडी उंदून केरू छो आंगाव.
आओ गे आव याडी आंग खोळी भाटा भरभर नाव आंग.
आणि तम पतीर सेवा करो.
हा करचो
उंदूर बिना तमेन देव छे नी,
हा नी उंदूर बिना उंदून देव छेनी
तमेन पती बिना देव छे नी.
आणि आपले उंदूर शिवी देवी छेनी. खरी बात मारा.
तू आज मार समतीची की लोकू समतीची?
जेवढी ती आभाळ करतो ओवडी तू आज मग
तू हानू कोय तो मग भजने नावाळा कोण येतो नाही.
आवडा पोळा मन काही मला मावळो चुको.
दिनो का केरो छु पण खरे जर देवी आहे मारी याडी बापेर वात करो छी.
हा शाबास. हा हा शाबास.
दिनो मारी याडी मरगी आणि मार बापाई मरगो.
वा हा तूच कशेन रगो तू इच्छेत जो.
म मर जाय पर तमार कुबी है
हा भीक मागन खाया बस स्टँड.
का
ए मामा हानू सटक सटक मत कर दे. एक लाख लगा काही लगायचो को तार फुगू पुडू छात्या. अरे मन ठसको लागो पाणी मगाय तो तो ना कना किची काय जीव जल जात किची काय.
दिनो खरे जर देवी आहे याडी आणि बाप छ उंदूर बिना देव छे नी.
हा याडी आणि बाप वा छेनी छेनी
वा काही रा काही को.
ओ संत तो के रे छ म कोणी को हा कसे न जायची दूर रे तारे घरच पंढरपूर.
हा
वा वा वा
हे कसे न जायची दूर रे तारे घरच पंढरपूर.
ए कसे न जायची दूर रे तारे घरे म पंढरपुरे. कसे न जायची दूर रे तारे घरे म पंढरपुर.
ए मामा कसे न जायची दूर रे तारे घरच पंढरपूर.
ए बाबा
कसे न जायची दूर रे तारे घरच पंढरपूर.
कसे न जायची दूर रे तारे घरे म पंढरपुरे. कसे न जायची दूर रे तारे घरे म पंढरपुर.
हो हो हो
हेट वायर देख हेट वायर देखन चार लोक दिदी हजारे वायरच लोक मळनेर हांगसतोर खपकाय बेनो वायर तुटगो तो चाल पण तू चिटकन जर मरगो तो तार ताडीने धणी लावा खते ती. हा
दिनो
एवढी दिकारो कोणी काय लारे मला आयतो ना मंदिर कार्यक्रम येतो या तर मंदिर फिंदिर कायची तेकडाच लार चार एवढी ती खडच बेटा खडेम दाब दाबन खपकाय सरळ बोलो.
आतेन घुस आतेन घुसेल करे भीत जाय
दिनो
येन ढवळ केवाडी कच.
इद्या कोई मारे नहीं.
हा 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 बिजापूर फरे, सोलापूर फरे, आवनी खानदेश फरगे, हा कन्नड फरगे, बिजापूर फरगे, आवनी पाकिस्तान फरगे, आव चीनेन फरगे, ऑस्ट्रेलिया फरगे, न्यूझीलंड फरगे, श्रीलंकान फरगे.
आबे लोग आपण आतरा फरे, आंध्रा फरे, कर्नाटक फरे, बीजापूर भी फरगे, सोलापूर फरे, खानदेश फरगे, कन्नड फरगे, बीजापूर फरगे. एक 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 वोडी कोई कोणी फरे,
पण के तनी काय पिसा लाग रे काय फुकटेम के हा आणि मारे जो आपण केनी जाण के
आतरा फरे, आपण कोई मारे
बका मुळा झडपे दी तीन वेळा आपण भजा चोरे जण हा नगराव जाळो पण आपण कोणी के वारे वा.
का केरो छु आपण वशे काम करानी पछ घरमा जाहीर करत छेरी रे भिया देव कच्छ याडी बाप छर तारकासी वती चुक जावा चवड्यासी याडी बाप छरा तारकासी वती चुक जावा चवड्यासी पच का परिची बारा बारा तारे
शाबास. हा हा. घरे पंढरपूर ए कसे न जायची बारा रे तारे घरे मा पंढरपूर कसे न जायची बारा रे तारे घरे मा पंढरपूर.
हो हो हो. नानू पेमा चव्हाण ढवळकेवाडी इंदिर समती एकवीस रुपये सप्रेम भेटचा धन्यवाद.
हा.
महाराज कागद बेसगो करो
संतोष बालाभाऊ पवार ये मार भाऊ सामुती सुद्धा पाचशे एक रुपयारो बहुमान दिने. धन्यवाद धन्यवाद. चालू भजने सुरुवात.
दिनो
हानू फरनी दशको मेरा माग आपले सवज पड मेलीस ला मेरा मागन ला काही बी नाही.
काही छे नाही मन क्या खूप पिशातच याडियो तमेन बी कुचू मन दिवणे आट्या कामेलो सोगन खोटो कोण केरो.
हा हा हा. तिसरी वेळा तो सेवा भायन मारुती नवस करूचू निकळ बस शेगो पेटेर खातडी दुखे लागी आलडा आलडा काहीतरी अडचण ये.
गती पड झालो खेकडे माही.
हा छाती बिघडून धुळी समाज.
दादाराव पेमा चव्हाण इंदिर समती सुद्धा एकवीस रुपये सप्रेम भेटचा धन्यवाद. दिनू का केरो छु मारी याडियून केरो छु याडियो अंग आव हाव हा आणि तंबी आत्रा दुरेती आयचू मन सात दन वेगे ते कोमार डिले परे कपडा गाडीर माई चार पाच ड्रेस पडेच
वारे वा. शाबास. हा आवच आवच. हा हा. बगर हंगोळी रोज चलावस
काही करू
वासारोज मळणेरो गरमी रो दो याडी हो उसना लेन दो किरी कंती उसना कोई न दे रे हमार महाराजन तुरीर दाळ दो चावळ दो काही बी नाही.
दो तम दो तमार का नवी है चावळ कसे
हावनी उकन टुलेर मळ रोज फुकटेर भावे वतराई जर नेरो वेरो आबे डोकरी डाकरी लटा वातोळा निकडे तो लटा लांदो तीनशे रुपया छटाक वगैरेच नी दी छटाक यार माई सात आठ भगून याव जाव.
काही मत क हा लटा कसे का केरो छु पण खरे जर देवी येतो याडी याडी बाप छ उंदूर सेवा करो याडी तम पतीर सेवा करो
हा आवा आव रे. हा पण पती सदे तरेर रो पती सदे तरेर रो केरो छु मग आप काही पती चार वाजता बॅटरी लेन देखेन जावं लागत कना धोका हो बिचारी.
म्हणजे येरो मत सांभळो येरो मत सांभळो
हं मग खर वात केन गो की मारो मत सांभळो તમારો सांभळो टिकाळे उरो.
का केरो छु उमन को और बापेर सेवा करच मार याडी मरगीन बापाई मरगो दिलो अ आणि मार बापेर सेवा किदो मार बापेर खोटो कोण केरो बालो मामा मारो बाप पच्चीस साल सरपंच र सेवा बाहेर स्टेज छु बिन विरोध
हा वा वा वा. हा वा सेवा किदो. हा हा पच्चीस साल सरपंच र.
तांडेरो
हा पुरो तांडेरो सत्यानाश करण मरको यार बाप.
रप्यार काम कोणी किदो मरो जको मरो डोकरा हांगेर जाग मरो छिदी टांगा करन आणि तू काही घर मरे आलो काही तू तारो एवढीच नंबर लागे आलो कधी कधी.
हनुमत करे का मारी याडी आणि बापेर सेवा किदो दिनू मग.
हाव खरवाच महाराज एक नंबरेर सेवा ताराडी तारा हाव हा हा शाबास.
हा मारी याडीर सेवा किदो याडी खोटो कोण केरो. मारी याडी एकशे पाच साल बची
एकशे पाच साल बचीचा युट्यूब भजन चोर याडी तेरवी रो.
भजन आबाई सांभळो.
हाव हाव नी तार याडी साधारण नर नी महाराज.
मारी याडी काही साधारण नर. हा
हा ताराडी क्वालिटी बाजरा जरा.
पछ मारी याडी તમારી એકેરી શરીર છે ને आता
हाव नी ओतरी ताराडी ताजा वेती महाराज.
पछ
ताराडी मरगी जण हम चौकट तोडून घरे बाहेर काढायचा. आतरी ताराडी फुगरी ती सुजन
हनुमत करे करण ये भजने पर अशोक तिलकचंद राठोड सरपंच ढवळकेवाडी इंदिर समिती सुद्धा पाचशे एक रुपये रोज सप्रेम भेटचं धन्यवाद.
चार पाचच गिराईक असे देखा त्या बाकी काही हो
का केरो छु
सात आठ एकच देख याडी सोगन बस भजन येगो.
पद्दिनु ही कार्या कशेरो छ रे?
हाव वरे वा हनुमानेरो.
हो हनुमानेरो हनुमानेर कार्या छ.
हा बरोबर बोलो हनुमानेर भजनचे बेटा.
हन
गदाले गदालेन बेटोच मंदिर एम गदाले सरळ बोलो नाही तो गदाती खपकाय.
हनुमाने नाम छ आठ.
आ
कतरा नाम छ?
को बाप मनची मालम आपले मालमची आवडा पोळा मार बापेन भजनच आहे. हा
आठ नाम छ आठ.
विये हा विये नी हा रामेर तांडरी लांब धुंडन लांब दिनो कोचू.
मारुती एक बेन ठीक देखो न तम हनुमान जना उडान मारो महाराज होमन महाराजन केरो छु.
हा हा नी रावण. हा रावण
रावण होमन महाराजन मोहन मोहन हा मोहन महाराजन जना हनुमान लंका परती उडान मारो जना सीतान
हा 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 बा हाव नी शोध लगायो एक रुपया न लागता रामेर सीता लादिनो तांडरो एक रुपया न लागता.
शोध लगायो. रप्या लागो काय होन
आ चारना पण कोणी लागो रावणेर सीता रामेर सीता रावण वटान लेगो हनुमान फुकटे में शोध लगान होटोला दिनो.
बालो मामा खरोज को आबेर जर सीता चलेगी तो पिशा कतरा लाग रे झुंडेर.
तीन तीन एकर येचून लागलो तरी सीता लाभरी कोणीच. हा
बरोबर छे दिनो जन
वरे वा हा पिसा बरो पिसा फेक मत बरोबर लांद लक्ष्मी
संजय शिवाजी पवार इंदिर समते एकावन्न रुपये रोज सप्रेम भेटचं धन्यवाद.
मार पवारेर भाव की मस्त अधिकारी जरा आत मन आज ओंदूर ओंदूर भरोसे बोलू काय को आज मग.
रमेश वामनराव राठोड मुंबई पोलीस इंदिर समिती पाचशे एक रुपये रोज सप्रेम भेटचं धन्यवाद.
वा हा शाबास का बरे हा देख नी
दिनू का केरो छु? हा पछा हा भजन काही केरो. ए हनुमान ढीले ना लगायो शंदूरा काही मुराती ओरी सुंदर. ए हनुमान ढीले ना लगायो
साधुर काय मूर्ती वरे सुंदर.
ए बिया हनुमान दिले ना लगायो.
हनुमान लगायो साधुरा बाळा मूर्ती वरे सुंदर
देख हनुमान दिले ना लगायो.
लगायो साधुरा बाळा मूर्ती वरे सुंदर.
हो भजन काही को
आत्रा डिलेप छुटन मत आजो आरामेती बोल. जारेर बाटी कोणी मळी तरी पण
मार भजन को दिनो हनुमान दिले ना
काही हा हा दिले ना लगायो संदूर पण मूर्ती वरी सुंदर वरी सुंदर.
पण मूर्ती हनुमान पुरे डिले शंदूर चोपडो का चोपडो काही कराल बी आठ नाम पडे उच कोणी अ आज कार्या केरो छ आणि विषय आपण ओपरच बोलेवाचा कहते ती हुई उत्पत्ती
हा हा वर काही कारण बी हा वर नाम आठ पडे. हा म्हणे. हा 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 बा हनुमानेरो. हा वा वा वा.
एक वडियारी अंजना सती देखा बोले माई बोली
दे सुंदर बाळा मूर्ती वरे सुंदर
ए हनुमान दिले ना लगाए शांतुरा देखा
लगायो साधुरा मूर्ती वरे सुंदर.
ए कहते ती हुई उत्पत्ती वरियारी अंजना सती ए बोलो बोलो रे
सुंदर बरी मूर्ती वरे सुंदर माना दिले लगायो साधुरा मूर्ती वरे सुंदर.
हो जय सेवालाल टेंट हाऊस इंदर समते एकावन्न रुपया आणि सेवंताबाई बापूराव राठोड इंदिर समिती सुद्धा एकावन्न रुपया सप्रेम भेटा.
हॅलो.
धन्यवाद.
हा वा वा शाबास.
चालू भजन सुरुवात दिलो का केरो छु પછી छऊ हो जेरो नाम ओर नाम हनुमान पडो.
हा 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 म्हणे. हा वा शाबास.
हनुमान का पडो का पडो हनुमान हनुचमान
हनुमान हा याडी बापेर वात मान, भाई भाईर वात मान, दादी दादार वात मान.
मान ओरो नाम हनुमान उनके हनुमान हनुचमान हाव पण वो छोड़ देने हम वो छोड़ देने कळे नाही काही तुला कना वाजाले बेशेरो तिच्यावर थुत्री माई
हा हनुच मान. हा शाबास. हा हा बा हा शाबास. हा छोड दिने. हा हा शाबास. हा ई काय आओ बोल.
साहित्य करायला बेसणू मनख्यान कराय बी करतालीन भजन काही को ए हनुमान दिले न लगाए शांतुरा
हा हा वा वा काही रा मूर्ती वरे सुंदर
ए हनुमान दिले न लगा
लगायो साधुरा बाळा मूर्ती वरे सुंदर.
ए ओरे हाट पडे देखना
वा वा.
काही किदो जाऊ काम हे देखा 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 ले रे
सुंदर बड़ा मूर्ति वर सुंदर
ए हनुमान दिले ना
सुंदर बड़ा मूर्ति वर सुंदर।
हो दिनू करताळी का केरो छु वरो कार्याचा ओ मग पहिलं वात को वर नाम हनुमान पडो का पडो याडी बापेर सेवा किदो मामा बालू मामा याडी बापेर सेवा किदो जगे मानपण मळाय संत लोकूर सेवा किदो.
वारे वा. शाबास. हाव. हावनी हावनी. काही रे. शाबास. हा हा. शाबास. हा भाई. सेवा किदो. जगे मानपान मळाय. हा संत लोकूर सेवा किदो. सेवा किदो. वारे बाबा.
हा वो न के हनुमान बरोबर छे का केरो छु પછી आपण मुदो कळी છે ई आपण मुदो कळी છે.
हा हा. शाबास. हावनी हावनी. हा हा. वारे वा. कळीचाय. हा हा.
हा हो का केरो छु पण मारी याडी की करा पेलवात कुचू आबेरवात कोणी हनुमाना का हनुमानेर काळेर वात हनुमानेर काळेर वात मारी याडी की दिनो काही क्यू रुमे झुमी रो बेळो लागो
शाबास. वारे वा. हा वा. काही की. हा. हा. वारे वा. काळेर वात. शाबास. हा. काही की रे.
वा भाई वा.
ए दादा जबे करी रुमे
बोल बोल.
ए झुमी रो बेळो लागो
वा भाई वा भाई वा.
ए दादा जबे करी
अरुबी
हे रुमी झुमी रो बेळो लागो ए दादा जबे करी
ए बोल बोल.
रुमी झुमी रो बेळो लागो
वा वा वा.
ए दादा जबे करी हे तार पाच पोटिया तारे अंदाजा जमे करी तार पाच पोटिया तारे सा
वा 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 वा.
ए जा जमे करी. युवराज मधुकर चव्हाण कारभारी इंदिर समती सुद्धा एक सेकडे बरोबर सपने भेटचा धन्यवाद. वेळेवर बंधनच आत्रा बोलतो हो कार्यक्रम पूर्ण विराम देवाळो छु. आताच आळू लागे बापू तुने आळू रे हॅलो. फेरी रे मारे.
ये बाबा.
ये तंडे माही फेरी रे मारे.
नगरे मा फेरी रे मारे बोला.
ये सुखे दुखेरी. ये समाजेरी खबर आले. हो, हो, हे सेवा तमार से चरणे अर्पण. कार्यक्रम आताच पूर्ण विराम. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.
हॅलो, मोहन.